आता राग ही भावना आवश्यकच आहे. कुठलीही भावना ही अनावश्यक नसतेच मुळी. मग कधी वाईट ठरते ती? जेव्हा ती प्रचंड प्रमाणात त्याची साठवणूक होते. कुठे साठवणूक होते? की सातत्याने मनामध्ये उमटणारा जो राग आहे तो बाहेर न पडता तुमच्या पेशींच्या स्मृतींमध्ये, आठवणींमध्ये तो साठत गेला आणि त्याची प्रचंड प्रमाणात साठवणूक झाली तर तो तुमच्या विचारांवर, तुमच्या वागण्या बोलण्यावरती त्याचे परिणाम होतात आणि हळूहळू हळू करत तुमच्या आयुष्यावरती त्याचे परिणाम तुम्हाला दिसायला लागतात. राग तुम्हाला आला की एकदम थरथर काप, काही जणांना रडायला येतं, हातपाय थरथरतात किंवा नको ती कृती आपल्या हातून घडते, नको ते आपण बोलून बसतो, बरोबर? मग त्यावेळेला पटकन आपल्या लक्षात येईल की नाही नाही, हा राग अवाजवी आहे, हा खूप आलेला आहे, हे अशा पद्धतीने व्यक्त व्हायला नको होतं. असं जर तुम्हाला जाणवलं तर नक्कीच तुमची राग या भावनेवरती तुम्हाला काम केलं पाहिजे. राग ही भावना संतुलित करायला हवी. मग संतुलित करायची म्हणजे काय करायचं? तर ह्याच्या पुढे माझं बोलणं संपल्यानंतर जे मेडिटेशन दिलेलं आहे ते मेडिटेशन तुम्हाला करायचं आहे. तर त्याच्यामध्ये दोन बीजमंत्र वापरलेले आहेत, इहारा आणि अहिरा. इहारा हा शब्द जेव्हा तुम्ही उच्चारता तेव्हा त्या साठवणुकीतून न ज्या काही जास्त भावना आहे रागाची ती निघून जाईल आणि अहिरा म्हणाल तेव्हा चांगल्या पॉझिटिव्ह शांतता, स्थिरता या भावनांचा स्वीकार होईल. तर हे कसं घडतं त्याच्याकरता उदाहरण देते. तुम्ही कॉम्प्युटर म्हणाल, आपल्या मोबाईलवर म्हणा, डिलीट बटन दाबलं की निघून जातं की नाही सगळं. त्या कॉम्प्युटरला किंवा मोबाईलला कळतं की पुढची ॲक्शन काय घ्यायची. त्याच पद्धतीने जेव्हा इहारा तुम्ही म्हणाल तेव्हा मनाच्या आणि शरीराच्या ऊर्जेला कळतं की त्यांना काय ॲक्शन घ्यायचे, आणि अहिरा म्हणाल तेव्हा त्यांना कळतं की कुठल्या गोष्टींचा स्वीकार करायचा आहे. सलग एकवीस दिवस ही मेडिटेशन ऐकायचे आहेत आणि खूप राग असेल, खूप त्याची तीव्रता असेल तर नव्वद दिवस ही मेडिटेशन्स तुम्हाला नियमितपणे ऐकायचे आहेत. त्यामुळे अशा वेगवेगळ्या भावनांवरची मेडिटेशन्स तुम्हाला ऐकण्यामध्ये आणि स्वतःवर काम करण्यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच वृषाली लेले चॅनल सबस्क्राईब करा. असे वेगवेगळे एपिसोड घेऊन आम्ही नेहमीच येत असतो, त्यामुळे आमच्या टचमध्ये राहा आणि स्वतःच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने सुख, समाधान आणि समृद्धी आणण्याकरता स्वतः एक पाऊल पुढे टाका. धन्यवाद. आपल्या मनातील राग या भावनेचं संतुलन करण्याकरता आपण हे मेडिटेशन करत आहोत. एका जागी शांत बसा, डोळे मिटा आणि श्वासोश्वासावरती लक्ष केंद्रित करा. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा.
आता तुमचा उजवा हात तुमच्या बेंबीवर किंवा नाभीवर ठेवा, तळहात, आणि त्याच्यावरती डावा तळहात ठेवा आणि ह्याच पोझिशनमध्ये संपूर्ण मेडिटेशन होईपर्यंत बसायचं आहे. आणि हे मेडिटेशन फक्त ऐकायचं आहे, शंभर टक्के समर्पित होऊन हे मेडिटेशन ऐका, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के त्याचा चांगला परिणाम मिळेल. माझ्या मनातील राग ही भावना कमी होण्यासाठी माझ्या प्रत्येक पेशीतून माझा स्वतःवरचा राग, इतरांवरचा राग, त्यामुळे सतत होणारा संताप, मनामध्ये जाणवणारी अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. माझ्या प्रत्येक पेशीत स्वतःवरचं प्रेम, शांतता, स्थिरता, स्वस्थता, आनंद, प्रसन्नता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या मनातील राग ही भावना कमी होण्यासाठी माझ्या प्रत्येक पेशीतून स्वतःच्या शरीराबद्दल असणारा राग, स्वतःच्या शरीराच्या बद्दल असणारी कमीपणाची भावना, संतापाची भावना, स्वतःचा रागराग करण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. माझ्या प्रत्येक पेशीत स्वतःच्या शरीरावरती प्रेम, त्याला आहे तसं स्वीकारण्याचा मोकळेपणा, जिव्हाळा, आत्मीयता, कृतज्ञता, त्याची काळजी घेण्याकरता लागणारी इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या मनातील राग ही भावना कमी होण्यासाठी माझ्या प्रत्येक पेशीतून आर्थिक परिस्थितीबाबत स्वतःचा येणारा राग, इतरांचा येणारा राग, आजूबाजूच्या परिस्थितीचा येणारा राग, त्यामुळे जाणवणारी घुसमट, जाणवणारी अस्वस्थता, संताप या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आर्थिक परिस्थिती स्वीकारण्याकरता लागणारी हिंमत, शांतता, स्थिरता, योग्य निर्णय घेण्याकरता लागणारी निर्णय क्षमता, विचारांची स्पष्टता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या मनातील राग ही भावना कमी होण्यासाठी माझ्या प्रत्येक पेशीतून नातेसंबंधामध्ये तणाव असल्यामुळे सतत स्वतःचा येणारा राग, इतरांचा येणारा राग, त्यामुळे जाणवणारा एकटेपणा, होणारं दुःख, निराशा, सतत होणारी चिडचिड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आहे ते नातेसंबंधातला तणाव स्वीकारण्याकरता लागणारा खुलेपणा, मोकळेपणा, स्वतःविषयी प्रेम, इतरांविषयी प्रेम, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, इतरांना समजून घेण्याची वृत्ती, क्षमा करण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
अशा प्रकारे आपल्या मनातील राग ही भावना कमी होण्याकरता आपल्या पेशींच्या स्मृतींमधून जो वेगवेगळ्या प्रकारचा मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि नातेसंबंधांच्या पातळीवरचे राग होता, त्याची जी अतिरिक्त साठवणूक झाली होती भूतकाळामधून, ती आपण आत्ता काढून टाकलेली आहे आणि सकारात्मक भावनिक ऊर्जेचा स्वीकार केलेला आहे. त्यामुळे जे काही संतुलन झालेलं आहे ते तुम्हाला जाणवेल तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या मनाच्या परिस्थितीमध्ये. मग ही जी काही सकारात्मक भावना आपण आत्ता स्वीकारलेली आहे ती आपल्या शरीरामध्ये प्रत्येक कणात, पेशींच्या स्मृतींमध्ये ती आतपर्यंत पोचली पाहिजे, मनामध्ये खोलपर्यंत ती रुजली पाहिजे. आणि त्यामुळे आता जो काही थोडंसं म्युझिक तुम्हाला ऐकायचं आहे त्याच्यामध्ये फक्त आपल्या नाभीवरती लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे आणि त्या म्युझिकमधनं आपल्याला जितके आठवतील तितके आपले राग काढून टाकायचा प्रयत्न करायचा आहे.